राज्यात लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर शरद पवारांनी आता विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले. लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षफूट, सहानुभूतीची लाट तसेच भाजप विरोधातील वातावरण या सर्वांमुळेच महाविकास आघाडी आणि शरद पवारांना मोठं यश मिळाले. त्यानंतर आता महाविकास आघाडीचं जागा वाटप कसं होणार, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार असे प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. मात्र शरद पवार यांच्या पक्षाच्या सात नेत्यांची आमदारकी निश्चित आहे. कोण आहे ते सात नेते आणि त्यांचा विजय निश्चित असण्याची कारणं काय, जाणून घेऊया सविस्तर. यातलं पहिलं नाव म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील. जयंत पाटील हे माजी मंत्री, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि सांगलीत त्यांचं वर्चस्वाचं स्थान आहे. इस्लामपूर या मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून ते सलग तीनदा या मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यामुळं यावेळी देखील ते निश्चितच निवडून येतील. याचं कारण म्हणजे जयंत पाटील यांच्या नेतृत्वासह राज्यात शरद पवार यांच्याबाबतची सहानुभूती देखील आहेच. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड. आव्हाड हे शरद पवारांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते. पक्षामध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांच्या बाजूने सातत्यानं खिंड लढवणारे नेते अशी त्यांची सध्या ओळख आहे. तर माजी मंत्री आणि मुंब्रा कळवामध्ये ते सलग तीन वेळा आमदार राहिले, त्यामुळे या मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे त्यांचा देखील विजय निश्चित मानला जातोय. आमदार Rohit Pawar हे स्वतः शरद पवारांचे नातू असून एक तरुण आक्रमक नेते म्हणून त्यांची ओळख. उद्योगांसह राजकारणात आपलं स्थान निर्माण करणाऱ्या रोहित पवारांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून राजकीय आयुष्याची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी थेट भाजपच्या राम शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन त्यांना शह दिलाय. तरुण नेतृत्व, तरुणांचे प्रश्न मांडणे, रोजगार निर्मिती तसेच सोशल मीडियाचा प्रभावी वापर या सर्व गोष्टींमुळे Rohit Pawar अल्पावधीतच कर्जत जामखेडचे लाडके आमदार झाले. यावेळी देखील तरुणाईच्या जोरावर त्यांच्या विजयाचा मार्ग सुकर होणार असल्याचं बोललं जात आहे. याच यादीतील आणखी एक नाव म्हणजे आर आर पाटील यांच्या पत्नी Suman Patil. आर आर पाटलांच्या निधनानंतर त्यांनी राजकारणात पाऊल ठेवलं. आर आर पाटलांची स्वच्छ प्रतिमा, विकास कामं आणि सहानुभूती याचा प्रचंड फायदा त्यांना झाला. त्यावर त्या दोन हजार चौदाची पोटनिवडणूक, दोन हजार एकोणीसची निवडणूक जिंकल्या आहेत. तर यावेळी देखील मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आणि राज्यात निर्माण झालेली शरद पवारांबाबतची सहानुभूती यावर त्या विजयी होऊ शकतात. त्यानंतर वडिलांचा समाजकार्याचा वसा पुढे चालवणारे Ashok Pawar यांचं नाव येतं. दोन हजार नऊ पासून ते सलग शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांचा विजय निश्चित असण्याचे कारण म्हणजे घोडगंगा साखर कारखान्याचे ते चेअरमन आहेत.
तळागाळातील लोकांशी त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये त्यांच्या पक्षाचा खासदार निवडून आलाय, त्यामुळं कार्यकर्त्यांच्या वाढलेल्या मनोबलाचाही त्यांना फायदा होऊ शकतो. तसाच बीडमधील संदीप क्षीरसागर यांचा देखील विजय निश्चित मानला जातोय. दोन हजार एकोणीसमध्ये संदीप क्षीरसागर यांनी त्यांचे चुलते जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव केला. त्यानंतर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीने मुंडे भावाबहिणीचा गड असलेल्या बीडमध्ये बजरंग सोनवणे यांच्या रूपानं मोठा विजय मिळवला. त्यात संदीप क्षीरसागर यांच्या मतदारसंघात सोनवणेंना मोठी आघाडी मिळाली. त्याचबरोबर जयदत्त क्षीरसागर यांच्या मेळाव्याला संदीप क्षीरसागर यांच्या वडिलांनी हजेरी लावल्यामुळं क्षीरसागर कुटुंब एकत्र येत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. तसं झाल्यास त्याचा फायदा संदीप क्षीरसागर यांना होऊ शकतो. तसेच कराड उत्तर विधानसभेचे विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांनी इथून तब्बल पाच वेळा विजय मिळवलाय. ते माजी मंत्री देखील राहिलेत. त्यांचा स्वतःचा असलेला दांडगा जनसंपर्क आणि शरद पवारांची त्यांच्या मतदारसंघातील ताकद याचा नेहमीच पाटील यांना फायदा झालेला आहे. तर आता राज्यात निर्माण झालेली शरद पवारांबाबतची सहानुभूती यावर ते विजयी होऊ शकतात. तर हे आहेत शरद पवार यांच्या पक्षाचे सात नेते आणि त्यांची आमदारकी निश्चित असण्यामागची कारणं. तर मंडळी, शरद पवारांच्या या सात शिलेदारांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला फॉलो करा.